नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड साठीचे बघा, गट डचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहेत. गट ड हे महत्त्वाचं पद आहे. तर बघा मित्रांनो, एकूण 24 जे जिल्हे आहेत त्यांचे वेळापत्रक जे आहे ते नवीन प्रसिद्ध झालेले आहेत. तर बघा 24च्या 24 जिल्ह्यांचे आपण पाहणार आहोत. तर बघा सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा फक्त ग्रुप डीचे हे वेळापत्रक जे आहे तुमचे कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे ज्यांची निवड झाली असेल त्यांच्यासाठी. तर बघा verification schedule civil surgeon Raigad इथं तुम्हाला दिसत असेल. तर बघा अशाच प्रकारे खाली आपण 24 पण जिल्ह्यांची नावं पाहणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्याचं आलं आहे. तर बघा तुमचं निवड झालेली असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव चेक करू शकता आणि त्यामध्ये बघा PDFमध्ये कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, कशाप्रकारे असणार आहे, तर सर्व तिथं माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, आपण सविस्तर माहिती सर्व पाहून घेऊ. तर बघा ह्या सर्व 24 PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेले आहेत. शेवटी आपण टेलिग्राम चॅनलवरती पण PDF तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघा सर्व आपण तिथं जिल्ह्यानुसार नाव टाकून जे आहे PDF send केलेले आहे ते आपण तुम्ही पाहू शकता. तर इथं पण तुम्ही ह्या वेबसाईटवर आल्याच्यानंतर पाहू शकता. तर इथं तुम्हाला रायगडची दिसत असेल, त्याचबरोबर पुण्याची दिसत असेल, परभणी, त्यानंतर पालघरची आहे, नाशिकची आहे. तर ह्या पण यांचे पण जे निकाल आहेत, तर यांचे पण वेळापत्रक जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते प्रसिद्ध झाले आहेत. तर बघा आपण परभणीचं जे आहे ते ओपन करून मी तुम्हाला, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे तुमची जी PDF आहे ती ओपन होईल. तर इथं तुम्ही पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड पदभरती 2023 समुपदेशन वेळापत्रक इथं तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा सिव्हिल सर्जन परभणीचं आहे. तर परभणीसाठी बघा क्लास IV इथं दिलेलं आहे, तुमचं पोस्ट डिटेल दिलेली आहे. क्लास IVचे जे पदं असतील त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 22/2/2024 या तारखेला होणार आहे. तर इथं तुम्हाला कुठं होणार आहे, सेंटर नेम दिलेला आहे, हॉस्पिटल ट्रेनिंग सेंटर परभणी या ठिकाणी होणार आहे. तर अशाच प्रकारे बाकी पण जे आहे तुम्ही चेक करता येणार आहेत. तर सविस्तर मी तुम्हाला काय करतो, एकदा सर्व जिल्ह्यांची 24 कोणकोणते जिल्हे आहेत त्यांचे आलेले आहेत, तर 24 जिल्ह्यांची नावं तुम्हाला एकदा सांगतो. तर बघा सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्व सरळ सेवा भरतीच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिलं बघा आपण वरती पाहिलेले परभणी, पालघर, त्याच्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर जिल्ह्यासाठीचं आलेलं आहे. त्यानंतर नंदुरबारचं पण आलेलं आहे, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, त्यानंतरच बघा गोंदियाचं पण आलेलं आहे, गडचिरोली जिल्हा आलेला आहे. क्लास IV म्हणजे ग्रुप डीचे आहेत आपण जे पाहतो ते ग्रुप डीचे वेळापत्रक मी सांगत आहे, 24 जिल्ह्यांचे आलेले आहे. तर धाराशिव एक आहे, त्याच्यानंतर खाली चंद्रपूर आहे, त्यानंतर बुलढाणा पण आहे, भंडारा आहे, बीड आहे, अमरावती आहे, अकोला आहे, त्याच्यानंतर अहमदनगर आहे. तर बघा ही सर्व 24 जिल्ह्यांची ही आत्ता आपण पाहिलेली आहे, 24 जिल्ह्यांची ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी तुमचे वेळापत्रक आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा ही आता आपण एक आणखी एक बीड जिल्ह्याचं जे आहे ते ओपन करून पाहूया. तर बघा मित्रांनो, इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर लगेचच ही PDF तुमची इथं बघा आपण पाहू शकतो सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीचं बीडचं जे वेळापत्रक आहे तर ते तुम्ही इथं पाहू शकता. तर बघा सिव्हिल सर्जन बीडसाठी बघा 23 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. पोस्टचं नाव क्लास IV, तुमचा टाईम पण इथं दिला आहे, TC name पण दिलेला आहे सिव्हिल सर्जन बीड या ठिकाणी आणि TC address civil surgeon Beed ह्या ठिकाणी होणार आहे. तर इथं दूरध्वनी क्रमांक पण तुम्हाला दिलेला आहे, public health SPOC contact number दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व PDF open करू शकता किंवा बघा मित्रांनो मग नाहीतर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तर ह्या सर्व PDF download केलेले आहेत, तर आपण टेलिग्राम चॅनलवरती पण एकदा जाऊन तुम्हाला मी माहिती सांगत आहे. तर बघा मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. तर बघा या टेलिग्राम चॅनलवरती आपण आरोग्य विभाग भरती 2023 ग्रुप डी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची PDF send केलेली आहे. ही आहे रायगड जिल्ह्यासाठीची. त्यानंतरच बघा आपण केलेली आहे पुणे जिल्ह्याची, त्यानंतर केलेली आहे परभणी जिल्हा, त्यानंतर पालघर जिल्हा, त्यानंतर नाशिक जिल्हा, त्यानंतर जळगाव जिल्हा, त्याचबरोबर जालना जिल्हा. सविस्तर मराठीमध्ये आपण त्या PDFसोबत जिल्ह्याचं नाव देखील टाकलेलं आहे. तर इथं तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन होऊन लगेच ही PDF download करा आणि ज्या आणखी राहिलेल्या प्रसिद्ध होत राहतील तशी तशी अपडेट तिथं इथं तुम्हाला मिळून जाणार आहे. तर कुठलीही काळजी न करता इथं तुम्ही काय करायचे, जॉईन व्हायचं आहे आणि पुढील सर्व अपडेट त्या तुम्हाला मिळत राहणार आहेत. तर बघा कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, नागपूर, नांदेड, हिंगोली, त्यानंतर गडचिरोली, गोंदिया आणि अहमदनगर व अकोला, आणखी आहे बीड, भंडारा, बुलढाणा, त्यानंतर चंद्रपूर आणि धाराशिव आणि धुळे. तर इतक्या सगळे आपण टाकलेले आहेत. तर बघा हे सर्व PDF तुम्हाला इथून लगेच डाउनलोड करता येतील किंवा आणखी आलेल्या पण लगेच डाउनलोड करता येतील. तर लगेच जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर इतरही महत्त्वाची माहिती इथे ही वेबसाईटची लिंक दिलेली आहे, ती पण तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.